लिख के कहा Sharad Pawar साहब ने.
कौन? देखिए, अभी जो काम की चीज है वो कर लो.
हाँ सर, ये बड़ी बात.
बोलिए.
सर, आपने अपने सामना में जो है मायावती पैटर्न नाम का।
एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
देखिए, कल शिवसेना पक्ष प्रमुख Uddhav Thackeray जी ने जनता न्यायालय का आयोजन किया था. काल Uddhav Thackeray माननीय शिवसेना पक्ष प्रमुख यांनी जनता न्यायालयाचं आयोजन केलं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला देशभरातून. लवाद ट्रायब्युनल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश कसे पायदळी तुडवले, त्यांनी कशी मनमानी केली निर्णय देताना शिवसेनेच्या बाबतीत, याचे प्रत्यक्ष पुरावे हे काल समोर आणले. आणि त्यानंतर मी पाहिलं की <clears throat> Rahul नार्वेकरांनी, विधानसभा अध्यक्षांनी, घटनापीठावर बसलेल्या व्यक्तीने एक राजकीय पत्रकार परिषद घेतली. राजकीय, ती हास्यास्पद होती. त्यांचं परत तेच तुणतुणं होतं, हे का नाही दिलं, ते का नाही दिलं. अहो, तुम्हाला सगळं दाखवलंय ना स्क्रीनवर, काल पाहिलं ना, प्रत्येक गोष्ट तुमच्यासमोर आहे. सर्वोच्च न्यायालयात त्या इलेक्शन कमिशन समोर आहे. घटना कुठे आहे, काय 1999चीच घटना इलेक्शन कमिशनला आहे. त्यांना मला सांगायचं, आपण वकील आहात, देवेंद्र फडणवीस सुद्धा वकील आहेत, दोन वकिलांनी एकत्र बसावं आणि एकदा काहीतरी ठरवावं. बघा, लग्न एकदा होतं, प्रत्येक ॲनिव्हर्सरी लग्नाची जी असते त्याला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही की आमचं या या तारखेला लग्न झालं आहे म्हणून आम्ही ॲनिव्हर्सरी करतो आहे, बरं का. होतच असतं, 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष लोक ॲनिव्हर्सरी साजरी करत असतात. घटना एकदा दिलेली असते, घटना जी असते पक्षाची ती एकदा पूर्ण घटना दिल्यावर ती आहे, मग त्याच्यामध्ये जे बदल होत असतात, जे अमेंडमेंट्स होत असतात ते आपण वेळोवेळी कळवत असतो. आणि ते शिवसेनेनं वेळोवेळी झालेले बदल घटनेमध्ये केलेले ठराव हे कसे कळवले आणि त्या संदर्भात कशा पोचपावत्या आहेत मिळाल्याच्या निवडणूक आयोगाच्या, ते काल पुराव्यासह दाखवलं ना. काल आपण नीट पाहिलं असेल लवादाने म्हणजे मिस्टर नार्वेकर यांनी, ते त्यांना लक्षात यायला पाहिजे, वकील आहेत ते. आता आम्हाला हे नका तर मी सांगायला लावू की तुमची डिग्री तपासावी का वकिलाची तुमची किंवा फडणवीसांची. साध्या वकिलाला सुद्धा जे कळतं ते तुम्हाला कळलं पाहिजे. तर काल तुम्ही जनता न्यायालयात जे काय आम्ही पुरावे दाखवत होतो ते का बिनकाचेचा गॉगल लावून पाहत होतात का? आ काय करत होता तुम्ही? भक्कम पुरावे काल समोर आणले, तुम्ही कसे खोटं बोललाय, तुम्ही कसं खोटारडेपणाला निकाल दिलाय.
निकाल दबावाखाली दिला असेल किंवा तुमची मती भ्रष्ट झाली असेल, गुंग झाली असेल, त्याच्याशी आम्हाला काही म्हणायचं नाही. या जनतेच्या न्यायालयाला समोर या आणि हा निकाल जनतेसमोर येऊन सांगा तुम्ही दिलेला. हे काल त्यांना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी दिलेलं आव्हान त्यांनी स्वीकारायला हवं, एकनाथ शिंदेने स्वीकारायला हवं, अमित शहाने स्वीकारायला हवं, राहुल नार्वेकरांनी स्वीकारायला हवं. जर तुमच्यामध्ये इतकी मोठी हिंमत असेल, हे आव्हान स्वीकारा, जनतेसमोर या आणि हा जो निकाल आहे शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही दिलेला तो छाती ठोकपणे सांगा, मग आम्ही पाहू.
ये जनता की अदालत सरकार
2013ची जी प्रत दाखवलेली, त्या प्रतवरून देखील त्यांनी असं म्हटलंय की ती प्रत दाखवली आहे, मात्र ती प्रत वाचून नाही दाखवली. एवढं मोठं महापत्र.
काल वाचून दाखवलेले आहे, आपण पाहिलं असेल. काल जनता न्यायालयाच्या त्या व्यासपीठावर 2013 2018 त्या स्क्रीनवर संपूर्ण ते पत्र येत होती. आपण सगळ्यांनी ते पत्र पाहिलेले आहेत, त्या पत्रातला मसुदा पाहिलेला आहे. मी म्हटलं ना, ते बिनभोकाचा गॉगल लावून बसले होते काल वाचायला, कळलं का? त्याच्यामुळे त्यांना ते वाचता आलं नसेल.
सर, पुढील 30 वर्ष भाजपची सत्ता, पुढील 30 वर्ष भाजपची सत्ता टिकावी असं काम भाजपच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करावं, असं अमित शहानी सगळ्यांना सांगितलं.
त्यांनी पुन्हा असंही म्हटलंय.
2024 सुरू झालेलं आहे, पुढले 6 महिने टिकली तरी मी रामाला अभिषेक घालेन.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.